आमची सगळ्यात महत्त्वाची भावना आहे, आज राज्यामधील माझ्या शेतकऱ्यांची इतकी दुरावस्था चालू आहे. आज कांद्याला हमी भाव नाही. कांद्याला कधी कधी सांगितलं जातं की आज कांद्याला बाजारभाव वाढून दिले, 4 दिवसांनी ते बाजारभाव ढासळले जातात. ही परिस्थिती. आमचं मागणं एकच आहे, कांदा असो, कपाशी असो, सोयाबीन असो, आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबरीने शेतकऱ्यांच्या निगडीत जो व्यवसाय आहे तो म्हणजे आमचा दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांचा आहे आणि आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. म्हणजे गेले 10 वर्षापूर्वी दुधाचे बाजारभाव काय होते, आज ते सुद्धा हजार बाजारभाव पाहायला मिळत नाही. मार्केटमध्ये गेल्यानंतर बिसलरीची बाटली जर आपण घेतली, ती बाटली 25 रुपयाला घ्यावं लागते आणि माझ्या दुधाला 22-23 रुपये जर बाजारभाव मिळत असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आमचं म्हणणं आहे कमीत कमी आमच्या दुधाला 40 रुपये रेट मिळाला पाहिजे. बाजूला गुजरातमध्ये 40-42 रुपये लिटर दुधाला भाव मिळतो, पंजाबला 45 रुपयापर्यंत दुधाला बाजार भाव मिळतो आणि महाराष्ट्रात काय, महाराष्ट्र हा वास्तविक पाहता देशामध्ये सगळ्यात कृषी प्रधान म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जायची एक काळ. या महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकऱ्यांची, दूध उत्पादकांची जर अवस्था असेल, आज आम्ही फक्त या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आज आंदोलन करतोय, पण हे आंदोलन आम्ही राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी सुद्धा लाखो लोकांना घेऊन, लाखो शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतकरी जर टिकला तर देश टिकणार आहे, म्हणून शेतकरी वाचला पाहिजे, ही आमची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
3 ते 4 तास झाले, कुठलाही प्रशासकीय अधिकारी
अरे प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो. जर आज आम्ही शेतकऱ्यांसाठी, दुधासाठी, कांद्यासाठी, कपाशीसाठी, सोयाबीनसाठी आम्ही आंदोलन करणार, शांततेच्या मार्गाने करणार, म्हणून रात्री कलेक्टरने जमावबंदीचा आदेश जारी केला. अरे हे कुठली घटना? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान लिहिलं, त्यामध्ये आपल्याला आपल्या न्यायासाठी आणि आपल्या अधिकारासाठी भांडण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि जर आपल्याला या ठिकाणी जमावबंदीसारखा कायदा लागू केला जातो, ही गोष्ट चुकीची. म्हणजे प्रशासनाने सुद्धा किती दबावापोटी प्रशासनाचं काम चालू आहे हे सुद्धा पाहायला मिळतं. आम्ही 4 तास झाले आम्ही या ठिकाणी अनेक जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, पण प्रशासनातला कुठला माणूस सुद्धा या ठिकाणी, अधिकारी सुद्धा या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेला आहे. शेवट आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, आमचा शेतकऱ्यांशी आमचं नातं आहे, आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे या भावनेतून आम्ही या ठिकाणी बसलोय. जर प्रशासनातलं कुणी आलं नाही तर आम्ही वेळेप्रसंगी गेट तोडून सुद्धा आत जाण्याची आमची तयारी असेल, नाही तर आम्ही या ठिकाणी ठिय्या मांडू, आम्ही या ठिकाणी बसून राहू, ही सुद्धा आमची तयारी असणार आहे. शेवट आम्हाला आमच्या दूध उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका महत्त्वाची.
एकीकडे सरकार म्हणते दुधाला आणि इकडे थोडंसं फिरव ना, माईक तिकडे.
अरे भीक का देता तुम्ही? भीक देता का? अनुदान देता, 5 रुपये सांगता. अरे 5% लोकांना सुद्धा त्याचा लाभ मिळाला नाही. फक्त कागदपत्र गोळा करायला लावायचं, नादी लावायचं, हे कागद आणून द्या, ते आणून द्या. 5% लोकांना मिळालं तर त्याच्यात यांची चढावड लागती. चेक वाटप आमच्या हाताने ठेवा. अरे ही कोणची भीक नको आम्हाला, आमच्या अधिकाराचं पाहिजे ना आम्हाला, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे.
प्रशासनाचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही नंतर आपण आंदोलन तीव्र करणार.
अरे तीव्र काय नाही, आम्ही इथं बसून राहू. तीव्र काय, आम्ही गांधींच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही शेतकरी हा गांधींच्या विचारावर चालणार आहे. आम्ही इथं बसून राहू. आम्हाला आक्रमक पाऊल पण उचलता येतं, पण शेवट आम्हाला प्रशासनातील आमच्या काही भावांना त्या ठिकाणी आमच्यामुळे जर त्रास होत असेल तर आम्ही त्या गोष्टी आम्ही करणार नाही.
सरकारने पाच
आम्ही शांततेच्या मार्गाने करणार.
सरकारने 5 रुपयाचा भाव वाढ दरवाढ दिली, ते तुम्हाला मान्य नाही?
अरे सरकारने काय अनुदान दिलं? अरे अनुदान तर मागच्या 4 महिन्यापूर्वी पण अनुदान दिलं. कोणाला अनुदान भेटलं? 5% लोकांना सुद्धा अनुदान भेटलं नाही. कसलं अनुदान? हे फक्त नादी लावायचं, घोषणा करायच्या आणि निवडणुका आल्या का घोषणा करायच्या. अनुदान नको आम्हाला, आम्हाला तुमचं भीक नको, आम्हाला आमच्या अधिकाराचं द्या ना. हा 40 रुपये द्या ना. जर 10 वर्षापूर्वी 38 रुपये बाजार भाव मिळत असेल आणि आज काय बाजार भाव वाढत चालले. तुमच्या पशुखाद्याचे रेट पहा ना, गोळी पेंडीचे रेट पहा, भुशाचे रेट पहा, पशुखाद्याचे रेट वाढत चालले आणि आमच्या दुधाचे बाजार भाव कमी होत चालले. याचा अर्थ तुम्ही आमच्या शेतकऱ्याला मारायचा टेंडर घेतलं काय?
आंदोलन सुरू केलं, काय नेमकी भावना आहे?
स्वप्नील, चेहरा मागे घे तुझा.
मागण्या काय आहेत, कशासाठी आंदोलन थोडं?
जे मागणी, सगळ्यात महत्वाची मागणी आहे
विठ्ठला नामा सांगे विनवणी विठ्ठला
शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, विशेष करून कांदा, कपाशी असो, तुमचं सोयाबीन असो.
आवाज कमी कर.
आणि सगळ्यात महत्वाचा दुसरा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्या दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे.
नामा सांगे.
भीक नको आम्हाला, आमच्या हक्काचं पाहिजे. कुठंतरी अनुदान द्यायचं, घोषणा करायच्या आणि त्या प्रत्यक्षरित्या 5% लोकांपर्यंत त्याचा सुद्धा फायदा मिळत नाही. फक्त शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना कागदपत्र नादी लावायचं आणि मोठमोठ्याला घोषणा करायच्या आणि त्या अनुदान देण्याचे सुद्धा चेक वाटपाचा कार्यक्रम केला जातो. अरे तुम्ही काय आम्हाला भीक देता का? आमच्या शेतकऱ्यांना कमीत कमी शेतकऱ्यांच्या दुधाला, दूध उत्पादकांच्या दुधाला कमीत कमी 40 रुपये लिटर भाव, बाजार भाव मिळाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. जर तुम्ही बाजारात गेल्यानंतर 25 रुपयाला बिसलरीची बाटली आपल्याला मिळते.
आणि 25 रुपये जर बिसलरीच्या बाटलीला बाजार आपल्याला पैसे मोजावे लागतात. आणि माझा शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा माझा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दुधाला जर 22 ते 20 रुपये जर बाजार भाव मिळत असेल तर ही एकदम ह्या गोष्टी चुकीच्या गोष्टी आहे. त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन उभा केलेलं आहे. हे आंदोलन फक्त आज जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन उभा केलं आहे. जर सरकारने लवकर यामध्ये निर्णय घेतला नाही तर मुंबईच्या राजधानीच्या ठिकाणी सुद्धा माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन केलं जाईल. त्यावेळेस मुख्य जनावर सुद्धा रोडवर घेऊन घेतले जातील. गाया असो म्हशी असो, आज या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन करताना गाया म्हशी सगळे सहित आलेलो आहे. जर आम्हाला योग्य त्या ठिकाणी निर्णय दिला नाही तर आम्ही याच ठिकाणी छावणी मांडून बसणार आहे.
हॅलो,
आपण नितीन गडकरी यांची भेट घेतली नगर मनमाड संदर्भात, तर त्याच्यावर तुम्ही पुन्हा रिटेंडर काढणार आहे का तेच पुन्हा काम?
चालू करायचं का? चालू करायचं का?
नितीन गडकरी साहेबांना मी नगर मनमाड रस्त्याच्या बाबत भेटलो. त्यांनी संबंधित ठेंग नावाच्या अधिकाऱ्याला फोन केला आणि मला सांगितलं की पुढच्या आठवड्यात आपण त्या रस्त्याच्या संदर्भात अधिकारी आणि आपण एकत्रित मीटिंग करू. एक तर पहिला ठेकेदाराला त्या ठिकाणी ब्लॅकलिस्ट टाकून नवीन त्याचं टेंडर ओपन करू, पण तो रस्ता चालू झाला पाहिजे. कारण मी त्यांना सांगितलं तो रस्ता म्हणजे एक मृत्यूचा सापळा झालेला आहे. त्या रस्त्यावर अनेकांना प्राण गमावे लागलेले आहे, अनेकांना अपंगत्व आलेले आहे. त्यामुळे गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी मला आश्वासित केले आणि मला निश्चित विश्वास आहे लवकरात लवकर तो प्रश्न सुटेल आणि त्याच्या कामाला सुरुवात होईल.
की आता सरकारनं 30 रुपये हमी भाव देऊन 5 रुपये अनुदान दिले दरावर.
अरे हे भीक आहे, हे अनुदान हे भीक आहे. 5% लोकांना सुद्धा उत्पादकांना त्याचा फायदा मिळत नाही. अरे आमचा हक्काचा आम्हाला द्या ना, 40 रुपये द्या. मागच्या 10 वर्षापूर्वी बाजार भाव काय होते, आज काय परिस्थिती होती. जवळ बाजूला गुजरातमध्ये गेल्यानंतर 40-42 रुपये दुधाला बाजार भाव मिळतो लिटरला. इकडं पंजाबला 45 रुपयापर्यंत दुधाला भाव मिळतो. आणि महाराष्ट्रात ही काय परिस्थिती? अरे महाराष्ट्र शेतीप्रधान राज्य आहे महाराष्ट्र, आणि महाराष्ट्रात जर ही परिस्थिती होत असेल तर आमचा शेतकरी गप्प बसणार नाही आता, आणि आम्ही शेतकऱ्यांसाठी आमचा लढा उभा करणार आहे.
पालकमंत्र्यांकडे दुग्ध विकास खातं आहे, त्यांच्या खात्यात
त्यांना जर शेतकऱ्याची जाणीव असेल तर त्यांनी आज शेती आपल्या दुधाला हमी भाव देणं गरजेचं आहे. हा,
दराबाबत त्यांनी गृहमंत्र्यांची भेट घेतली.
अरे गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? हा, मी संबंधित मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयलांना भेटलो, मी आणि सुप्रियाताई होते, आपल्या राज्यातले काही खासदार होते, भगरे होते, बजरंग बाप्पा होते. आम्ही कल्याण काळे होते, आम्ही 4-5 जण भेटलो. त्यांनी सांगितलं दुधाचा प्रश्न हा राज्याच्या पातळीवर आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? उगा लोकांची दिशाभूल करायचं, काहीतरी लोकांना पेपर चुकीच्या बातम्या छापून आणायचं, हे आता चालणार नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. आज जर या ठिकाणी थांबणार नाही आम्ही, मुंबईच्या राजधानीत सुद्धा मोठं आंदोलन उभं करू, लाखो लोकांच्या, लाखो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये.